समाज आहे अख्खा, असंख्य जाती आहेत, असंख्य विचार आहेत, यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून, पोटापासून तिड पोट तिडकीने प्रयत्न करण्याची गरज आहे की की तुम्ही शांत राहा, तुम्ही आपले मुद्दे मांडा, पण गुद्दे वापरू नका, हे सांगणं आवश्यक आहे. आणि तसं वेळोवेळी आम्ही सांगत आलेलो आहोत. महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाली आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे, ते करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावा लागतो. तर हेच तर समाज आहे अख्खा, असंख्य जाती आहेत, असंख्य विचार आहेत, यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून, पोटापासून तिड पोट तिडकीने प्रयत्न करण्याची गरज आहे की तुम्ही शांत राहा, तुम्ही आपले मुद्दे मांडा, पण मुद्दे वापरू नका, हे सांगणं आवश्यक आहे. आणि तसं वेळोवेळी आम्ही सांगत आलेलो आहोत. आणि तो परिमाण परिणामाचा काळ लवकर जावा आणि लवकर लोकांच्या मनामधली दरी कमी व्हावी याच्यासाठी प्रयत्न, जसा खूप मोठा रोग झाला असेल तर थोडं कडू आणि मोठं स्ट्रॉंग औषध द्यावं लागतं, तसं आता एका स्ट्रॉंग मेसेजची गरज आहे.